देशातील साखर हंगाम जवळपास संपला असून गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा साखर उत्पादन अठरा टक्के अर्थात अठ्ठावन्न लाख टन एवढं घटलंय. महाराष्ट्रात गेल्या वर्षी एकशे दहा लाख हजार टन उत्पादन झालं होतं. ऊस आणि साखर उतार्यातील घट यामुळे उत्पादन कमी झाल्याचं सांगण्यात आलंय. एकतीस मे पूर्वी उर्वरित शेतकऱ्यांचे फार्मर आयडी काढा, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या सूचना. परभणीमधील पिंपरी खुर्द मधील शिवरस्ता खुला करण्याची शेतकऱ्यांची मागणी, प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. धुळ्यात कृषी सहाय्यकांचे विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन, आंदोलनाकडे लक्ष देऊन शासनानं मागण्या पूर्ण करण्याची आंदोलनकर्त्यांनी केली मागणी. धुळ्यात कांद्यानं आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, बाजार समितीमध्ये कांद्याला कवडीमोल भाव, शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. मराठवाड्यात दोन हजार पाचशे अकरा हेक्टर क्षेत्रात अवकाळीचा फटका, पिकांबरोबर फळबागांचंही मोठं नुकसान, शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाईची करण्यात आली मागणी. यंदा पावसाळा नेहमीपेक्षा लवकर सुरू होण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेळेत खतं उपलब्ध व्हावीत यासाठी कृषी विभागाची तयारी. परभणीमध्ये लेबर कार्ड धारकांसाठी मोफत आरोग्य शिबिर संपन्न. शिबिरात गृहोपयोगी संसाधनांसाठी करण्यात आली प्रथम नोंदणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये गोदामात आंबे पिकवण्यासाठी इथरेलची फवारणी, नागरिकांच्या जीवाशी खेळ. राज्यात आज पावसाची शक्यता, मुंबई आणि ठाण्याला मुसळधार पावसाचा अलर्ट. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. राज्याच्या इतर भागातही ढगाळ वातावरण राहणार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.